सध्या ठाण्यामध्ये वर्चस्वाची लढाई पाहायला मिळते. त्याचं झालंय असं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट आव्हान दिलेलं आहे मंत्री वनमंत्री गणेश नाईक यांनी. गणेश नाईक यांनी वारंवार अनेक शिबिरं घेतली आणि त्या माध्यमातून सुद्धा अनेक वेळा एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली, त्यांना आव्हानं दिली. विविध ठिकाणी हा संघर्ष पाहायला मिळाला. मात्र नेमकं असं काय घडलेलं आहे ज्यामुळे या दोघांमध्ये हा संघर्ष आता टोकाला पोहोचलेला आहे, याची कारणं काय आहेत या स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेऊयात.
एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद ही लॉटरी, लागलेली लॉटरी शिंदेंना टिकवता आली नाही. मनपा निवडणुकीच्या तोंडावर ठाण्यातलं राजकारण शिगेला. राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं. शिंदेंना मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागली असंही नाईक म्हणाले. शिवाय जे मिळालं ते शिंदेंना टिकवता आलं नाही असंही नाईकांनी म्हटलं. मूळचे शिवसैनिक असलेले गणेश नाईक सध्या भाजपात आहेत आणि ठाणे जिल्ह्यातील शिंदे आणि नाईक यांच्यातली राजकीय स्पर्धा सर्वश्रुत आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजू लागल्यानं जुनी राजकीय स्पर्धा नाईकांनी पुन्हा एकदा जिवंत केली आहे.
म्हणजे जेव्हा मी पालकमंत्री होते तेव्हा सावरांचे वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असायचे. वनगा, सावरा, आणखी कोण कोण, हा एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? अरे एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टीचा. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकव टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
गणेश नाईकांनी शिंदेंना टार्गेट केल्यावर संजय राऊतांनीही संधी साधली. त्यांनी गणेश नाईक आणि शिंदे दोघांनाही एकाच वेळी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला.
आजही महाराष्ट्रात बेकायदेशीर मटका सुरू आहे. फडणवीस जरी मुख्यमंत्री असले तरी आकडा लावला जातोय. तेव्हा कदाचित गणेश नाईक हे सभ्य आणि संस्कारक्षम असल्यामुळे त्यांनी लॉटरी हा शब्द वापरला, पण त्यांच्या डोक्यात मटका असेल की मटका लागलेला आहे मुख्यमंत्री पदाचा, उपमुख्यमंत्री पदाचा, तो सांभाळला पाहिजे. पण मकड्या मटक्याचे आकडे चंचल असतात.
आणि चार चार मटकी चालवतात लोक. मला माहिती असेल सांगतो, एक मटका नाही. रतन खत्रीचा, याचा, त्याचा, कल्याण, भगत. तुम्ही म्हणाल हे सगळं तुम्हाला कसं माहिती? एकेकाळी मी गुन्हेगारी क्षेत्रामधलं पत्रकारिता केलेली आहे, म्हणून मला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. कारण हे भाजपचे चंगू मंगू टंगू विचारतील. प्रश्न त्यांचा बरोबर आहे की त्यांना मटका लागलेला आहे आणि मटक्याचे आकडे चंचल असतात. सकाळी आकडा वेगळा असतो, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा. हे सांभाळता येणार नाही. हे आकडे कोणालाही मला हवा तो आकडा काढता येत नाही. आणि ह्यांचा मटक्याचा आकडा काढणारा दिल्लीमध्ये बसलेला आहे. ते जाऊन तिथे आकडा लावायचा प्रयत्न करतात, पण सध्या आकडा लागत नाही.
शिंदे आणि गणेश नाईक यांच्यातला वाद जुनाच आहे. ठाणे जिल्ह्यात वर्चस्वाची लढाई हे संघर्षाचं प्रमुख कारण ठरत आहे. ठाणे जिल्ह्यातील गावांच्या हद्दी, आर्थिक भार आणि प्रशासनात प्रमुख कोण यावरून दोघांमध्ये वादंग आहेत. विधानसभा निवडणुकीनंतरही ठाण्यात सत्ता संघर्ष उफाळला. चौदा गावांचा नवी मुंबईत विलिनीकरणाचा मुद्दा प्रतिष्ठेचा केला. नाईकांच्या जनता दरबारातनं शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न झाला. यापूर्वी ठाण्यातील एका बैठकीत अधिकाऱ्यांवरील कारवाईवरून शिंदे आणि नाईक असा संघर्ष झाला.
आज गणेश नाईक यांची विधानं ही काहीशी वेगळी वाटतात. जवळपास पंधरा वर्ष ते ठाणे जिल्ह्याचे, एकसंध ठाणे जिल्ह्याचे म्हणजे पालघरसहित ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे नवी मुंबईविषयी जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे काही निर्णय घ्यायला लागतात तेव्हा गणेश नाईक अस्वस्थ होतात असं दिसत आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघातली काही गावं ही नवी मुंबई महानगरपालिकेशी जोडावीत असा जेव्हा प्रस्ताव पुढे यायला लागला तेव्हा त्यांनी कडाडून विरोध केला की नवी मुंबई महापालिकेने ही जबाबदारी का घ्यावी आणि नवी मुंबई महानगरपालिकेचं पालकत्व हे वर्षानुवर्ष गणेश नाईक यांनी सांभाळलेलं आहे. त्यांच्याच घरातले काही सदस्य या पालिकेमध्ये नगरसेवक, महापौर वगैरे झालेले आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा नवी मुंबईमध्ये नगरविकास मंत्री म्हणून, सिडकोचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे काही निर्णय घेऊ इच्छितात त्याला साहजिकच गणेश नाईक यांच्याकडनं विरोध होतो, कारण शिंदे यांनी आपल्या भागात लक्ष घालू नये अशी त्यांची अपेक्षा असणार, म्हणून ही विधानं येतात. आता अर्थात याचा पुढं काय होणार आहे हे लवकरच दिसेल. महापालिकेच्या निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा गणेश नाईक यांना आवडेल का नवी मुंबई महानगरपालिकेत लक्ष घातलेलं, आणि अर्थातच ते भाजपच्या नेतृत्वाला सांगत असतील की ही महापालिका माझ्या भरवशावर सोडून द्या, मी अनेक वर्ष ही महापालिका सांभाळलेली आहे. त्यामुळे हा संघर्ष वरचेवर वाढत जाईल. शिवसेनेतल्या ज्येष्ठत्वाचा हा संघर्ष आहे, सत्तेतल्या मोठेपणाचा हा संघर्ष आहे.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पक्षस्तरीय कार्यकर्त्यांना संधी देणं हे सगळ्याच बड्या पक्षांसाठी आव्हान ठरलं. आणि त्यात युत्या आघाड्या असल्या की अनेकदा कार्यकर्त्यांची मनं राखणं कठीण होऊन बसतं. त्यामुळे स्थानिक निवडणुकांमध्ये युती टिकणं कठीण होतं.
हे बघा, आता गणेश नाईकांनी काय बोलावं हा त्यांचा विषय आहे. शिव एकनाथ शिंदे साहेबांनी काय टिकवलं नाही टिकवलं हे जनतेने दाखवून दिलंय. आम्ही ऐंशी जागा लढलो आणि साठ जागा जिंकून आलो. त्यामुळे मला तरी असं वाटतं की वरिष्ठ नेत्यांनी एकमेकाच्या बाबतीमध्ये असं बोलण्यापेक्षा संयमाने वागावं अशी आमची त्यांना सूचना आहे.
महापालिकेच्या निवडणुकांना अजून किमान चार महिन्यांचा अवधी आहे. या काळात भाजपला ठाणे जिल्ह्यातला जास्तीत जास्त भागात आपले पाय पसरायचे. जिकडे शिंदे नाही तिकडे त्यांचा वरचष्मा टिकवायचा आहे. त्यामुळे नाईक आणि शिंदे यांच्यातला संघर्ष वरचेवर वाढतच जाईल अशी सध्याची स्थिती आहे. Bureau report, N D T V Marathi.